आंबा आणि कलिंगड, खरबूज कसं गोड लागतं पिकल्यावर.
हो हो.
कच्चं असल्यावर आंबटच लागतं सोडा.
नाही, आंबट कशावर लागतं?
पण
सपक पण लागतंय कलिंगड.
हा, सपक लागते हो.
हां.
तसं ती लिंबू नसते का, खायचा रस पिळून खायचा, तसं ती लिंबू पिकल्यावर गोड लागतंय.
हां हां हां, लिंबू होय. हां. आता लिंबू आंबटच लागणार ना.
ती गोष्ट काय पिकल्या गोड लागायला पाहिजे ना.
तू म्हणते ते पण बरोबर आहे अगं अर्पिता. तर आपण शोध लावू आता.
पण ती कसं आहे माहितीये का, कच्चा असल्यावर जरा कडू लागते, पण कच्चा असल्या पण आंबटच लागतंय आणि पिकल्यावर पण आंबटच लागतंय.
हां. हां हां.
आता मला सांगा, त्याच्याच बरोबरचा भाव ती संत्री मोसंबी कसं गोड लागते ती.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या लिंबाच्या अंगात मस्ती बघा, दुसरं काय नाही, लय अंग मस्ती त्याला.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आंबट लागतंय का नाही ती? अल्ला का का का, त्याचं काय तर नियोजन करावं लागेल.
त्याला खायचंच नाही आपण.
त्याला सांगू आपण जरा गोड लागत जा म्हणून.
आंबटच राह म्हणायचं त्याला, बोलायचं नाही आपण, जाऊ द्या.
बर बर बर, चालतंय. तू म्हणते तसंच करू अर्पिता, बरं का.
बोलायचं नाही बरं का, म्हणजे त्याच्या अंगातली मस्ती जिरती बघा, मग गोडच लागते बघा मग.
हां. बर बर.